एवढ्या दिवसाची मेहनत या पाण्यानं पुरीची पुरी खराब करून टाकली. तर रामराम मंडळी, तर तो विषय असा आहे, काल रात्री आमच्या इकडे एवढा अवकाळी पाऊस झाला खतरनाक की पुरे सगळेचे गहू, हरभरे सगळे सत्यानाश करून टाकला. जसं कसं यावर्षी गव्हाले भाव आला आणि त्यात बी असं झालं. आता सोप्या भाषेत म्हटलं तर शेतकऱ्याला जगणं बी कठीण व्हायला आहे. आता या हरभऱ्याच्याच फक्त डांगा उभ्या आहे, त्याचे गाठे पुरे खाली पडले. एका झाडाला असतील जास्तीत जास्त तर दहा बारा गाठे बस, त्याच्यावर नाहीच. आता असं बी म्हटलंच चालते, जे पीक चांगलं होते त्या पिकाले भावच नाही भेटत. जसं की तूर, तूर जावागती वावरात उभी होती तवागती तुरीचे भाव होते बारा हजार आणि आता तुरीचे भाव सहा ते सात हजार. आता या शेतकऱ्यांना काय करावं? अरे मी तर म्हणतो की दोन आपले व्हिडिओ कमी पहा, तरी पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्या लोकांना माहीत पडलं पाहिजे की शेतकऱ्या सध्याच्या कंडिशनले किती हाल चालू आहे. तुमची जटलोक नजर जाईन तटलोक पुरं पाणीच पाणी होतो वावरात. सरकार फक्त इकडल्या तिकडल्या स्कीमाच काढत राहते आणि बरोबर जावागती विम्याचा विषय येते तावागती बरोबर पंधरा टक्के देईन किंवा पंचवीस टक्के देईन. अरे वा रे वा सरकार, अरे आम्हाला काहीच गरज नाही तुमच्या स्कीमची, फक्त आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाले बरोबर भाव द्या, बाकी आम्हाला तुमच्याकडून काहीच नाही पाहिजे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच नक्की फॉलो करा. चला तर मग आजच्यासाठी एवढंच, भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.